पूर्ण महाराष्ट्रभर नगरपंचायत आणि नगर परिषद यांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रचाराला सुरुवात झालेली आहे. निवडणूक प्रक्रियाही सुरू आहे. अगदीच उद्या दिनांक 21 नोव्हेंबर रोजी अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. अर्जांची छाननी झालेली आहे. प्रचार आता रंगात आलेला असतानाच या निवडणुका वेळेवर पार पडतील की नाही, वेळेवर निवडणुका होतील की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. म्हणजे राज्यामध्ये सध्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची प्रक्रिया ही केव्हापासूनच सुरू आहे. मात्र काल दिनांक 19 नोव्हेंबर रोजी जी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती त्या याचिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र ही सुनावणी आता 25 नोव्हेंबरला होणार आहे आणि 25 नोव्हेंबर पर्यंत सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढलेली आहे. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची जी अधिसूचना जाहीर होणार होती तीही आता लांबणीवर गेलेली आहे. म्हणजे आतापर्यंत खरं तर जिल्हा परिषदची अधिसूचना ही निघायला पाहिजे होती, मात्र ती अजून निघालेली नाही. म्हणजे सरकारने निवडणुकीतील आरक्षण जे आहे हे 50% मर्यादित ठेवण्यासाठी आता शासनाकडे कोणताही पर्याय उरलेला नसताना सुप्रीम कोर्टाकडे आता वेळ मागितलेली आहे. म्हणजे खरं तर हे काम राज्य शासनाच्या अखेरीत होतं, आता ते सुप्रीम कोर्टाकडे गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाकडे त्यांना वेळ मागावा लागलेला आहे. 25 नोव्हेंबरला जी काही सुनावणी पार पडेल त्यामध्ये नक्की काय होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने दिनांक 19 नोव्हेंबरची म्हणजे कालची सुनावणी तहकूब केली, मात्र निवडणूक प्रक्रियेला कुठलीही स्थगिती दिलेली नाही. ही निवडणूक प्रक्रिया ही सुरूच आहे. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जो काही घोळ झालेला आहे, म्हणजे जवळपास राज्य सरकारने 159 जागांवर 50% पेक्षा जास्त आरक्षण दिल्याने जे 50% जी मर्यादा होती ती ओलांडली गेली आहे आणि त्या संदर्भात जवळपास 26 याचिका या सुप्रीम कोर्टात दाखल झालेल्या आहेत. जे निवडणुकीमध्ये 27% आरक्षण जे ओबीसींना दिलं गेलं ते धरून आता आरक्षणाची मर्यादा ही 50% पेक्षा जास्त झालेली आहे. म्हणजे नंदुरबार सारख्या जिल्ह्यामध्ये ती 100% पोहोचलेली आहे, पालघर जिल्ह्यामध्ये ती 93% आहे, गडचिरोलीमध्ये 78%, नाशिकमध्ये 72%, धुळ्यामध्ये 73%, असे 159 जागांवर 50% जास्त आरक्षण मर्यादा वाढली गेल्याने आता नवा पेच निर्माण झालेला आहे आणि या संदर्भात राहुल वाघ आणि विकास गवळी यांनी याचिका दाखल केल्या होत्या. त्यांच्या सहित एकूण 26 लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत आणि त्याच्यावर आता 25 नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. म्हणजे मागील सुनावणीच्या वेळेस 50% पेक्षा जास्त आरक्षण झाल्यास निवडणुकांना स्थगिती देऊ असा इशारा खंडपीठाने दिला होता. काल 19 नोव्हेंबर रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान व न्यायमूर्ती NK Singh यांच्या खंडपीठासमोर याचिकांची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये ही सुनावणी आता पुन्हा 25 नोव्हेंबरला होईल असं सांगण्यात आलं. सरकारतर्फे तुषार मेहता यांनी आपली बाजू मांडली आणि माहिती गोळा करण्यामध्ये आम्हाला थोडासा वेळ द्यावा असं सांगितलं. त्यामुळे ही सुनावणी आता 25 नोव्हेंबरला होईल. आता 25 नोव्हेंबरला कळेल की निवडणुका होतील की पुढे ढकलल्या जातील, पुन्हा नव्याने आरक्षण काढलं जाईल की आहे तेच आरक्षण होईल. जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका वेळेवर होतील का, या अनेक प्रश्नांची उत्तरं ही आपल्याला 25 नोव्हेंबरला मिळतील. मात्र ही सगळी जी प्रक्रिया आहे ही थेट निवडणूक प्रक्रियेशी संबंधित असल्याने सर्व तथ्य, सर्व पुरावे हे तपासले जातील आणि त्यानंतरच निर्णय घेईल. म्हणजे 25 नोव्हेंबर पर्यंत सर्वच उमेदवार हे गॅसवर आहेत.